नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीस यांचे पेपर सुरू झालेले आहेत. मित्रांनो, सत्तावीस मेपासून पेपर सुरू झालेले आहेत. तर मित्रांनो, आज पेपरचा पॅटर्न सर्वांना समजलेला आहे की पेपर कशा पद्धतीने परीक्षेला विचारलं जात आहेत. मित्रांनो, तर आज आपण मानसशास्त्र आणि मराठी व्याकरणावरचे प्रश्न कशा पद्धतीने प-, परीक्षेला विचारले जात आहेत त्याच अनुषंगाने मित्रांनो, त्याच पॅटर्ननुसार आज आपण या ठिकाणी तीस प्रश्नांचा सराव या ठिकाणी करून घेणार आहोत. विद्यार्थ्यांचा कमेंट्सवरून आपण आजच्या या सेशनमध्ये जेवढे काही प्रश्न घेतलेले आहेत ते प्रश्न मित्रांनो आपण या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. ओके, मानसशास्त्रावरचे आणि मराठी व्याकरणावरचे प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत. मानसशास्त्रावरील आपण उपयोजनात्मक प्रश्न या ठिकाणी घेऊन आलेले आहोत. मित्रांनो, मराठी व्याकरणावरचे बेसिक क्वेश्चन्स कशा पद्धतीने विचारले जात आहेत तेच आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला बघूया प्रश्न कशा पद्धतीने परीक्षेला विचारले जात आहेत. ठीक आहे, पहिलाच प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल मित्रांनो. प्रश्न सोपे आहेत परंतु थोडेसे काय आहे मित्रांनो, तर आपल्याला विचार करण्यासारखे आहे. बघा, विद्यार्थ्याच्या अध्ययनाच्या प्रक्रियेत यालाच आपण लर्निंग प्रोसेस म्हणणार, शिक्षकांनी कोणत्या दृष्टिकोनातून भूमिका बजवावी. म्हणजे काय बघा, या ठिकाणी लर्निंग प्रोसेस शिक्षकांनी कोणत्या दृष्टिकोनातून भूमिका बजवावी असा प्रश्न केलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय अ, विद्यार्थ्यांच्या शिक-, अ, शिकण्याच्या प्रवासात त्यांना सक्रियपणे मदत करणारा आणि संसाधने उपलब्ध करून देणारा मार्गदर्शन, अ, मार्गदर्शक आणि सुलभ करता, यालाच आपण फॅसिलिटेटर म्हणणार. म्हणून, अ, शिक्षकांनी, अ, विद्यार्थ्यांच्या अध्ययना, अध्ययनाच्या प्रक्रियेत भूमिका बजवायला पाहिजे. अशा पद्धतीने प्रश्नाचं उत्तर द्यायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, सेकंड नंबरचा प्रश्न बघा. प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहे आणि उपयोजनात्मक प्रश्न आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला या सेशनचा फायदा होणार आहे. प्रश्न पुढचा बघा, प्रश्न क्रमांक दुसरा, बालकांच्या सर्वांगीण विकास साध्य करण्यासाठी शिक्षकांनी कोणत्या पैलूवर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे? बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, अशाच पद्धतीने विचारले जात आहेत. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, त्यांची शारीरिक, मानसिक, सामाजिक, भावनिक आणि नैतिक क्षमताचा समतोल विकास करणे म्हणजेच बालकांचा सर्वांगीण विकास होय मित्रांनो. ओके, लक्षात ठेवायचं आहे, त्यांचा फिजिकल डेव्हलपमेंट, त्याचा mental development, social development, emotional development आणि मॉरल डेव्हलपमेंट हे सर्व यांचा जो काही विकास आहे यालाच आपण सर्वांगीण विकास म्हणणार. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न असा आहे की अध्यापन अध्ययन प्रक्रिया याला जर टीचिंग लर्निंग प्रोसेस म्हणणार अधिक प्रभावी करण्यासाठी शिक्षकांनी कोणत्या प्रकारच्या पद्धतीचा वापर करायला पाहिजे असा प्रश्न केला. बघा, टीचिंग लर्निंग प्रोसेसमध्ये शिक्षकांनी प्रभावी करण्यासाठी शिक्षकांनी कोणत्या पद्धतीचा वापर करायला पाहिजे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, विद्यार्थ्यांना सक्रिय भाग घेण्यास प्रोत्साहित करायला पाहिजे आणि प्रोत्साहित करणाऱ्या विद्या विद्यार्थी केंद्रित म्हणजेच आपण याला चाइल्ड सें सेंट्रल म्हणणार आणि क्रियाशील पद्धतीचा वापर त्यांनी करायला पाहिजे. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, चार नंबरचा प्रश्न. प्रश्न असा आहे मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, खेळातून शिक्षण यांना लर्निंग थॉट प्लेस प्ले म्हणणार, या कल्पनेचे महत्त्व काय आहे? बघा, खेळातून शिक्षण, खेळातून पण शिक्षण द्यायला पाहिजे. तर बघा, याचा महत्त्व आहे मुलांना नैसर्गिकरित्या आनंद आनंद देऊन त्यांना सक्रियपणे शिकण्यास, समस्या सोडवण्यास आणि सामाजिक कौल कौशल्ये विकसित करण्यास मदत होते. बघा, जर खेळातून आपण शिक्षण दिलं तर ते नैसर्गिकरित्या आनंद घेऊ शकतात, त्या सक्रियपणे शिकण्यास आणि समस्या सोडवण्यास त्यांना सामाजिक कौशल्ये त्यांचा विकसित हो विकसित होण्यास मदत होते. महत्त्वाचा प्रश्न आहे. ओके, तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. दररोज आपण अशाच पद्धतीने आपल्या या ठिकाणी व्हिडिओज अपलोड करत आहोत मित्रांनो. ठीक आहे, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे तेवढंच आपल्याला आपल्या या चॅनलवरती पाहायला मिळते मित्रांनो. ठीक आहे, सोबतच आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन झाले नसाल तर टेलिग्राम ग्रुपची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्यावरती क्लिक करून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट, सोबतच आपल्या क्लासची लिंक आणि तुम्हाला त्या ठिकाणी संपूर्ण डाटा स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड मिळून जाईल. ठीक आहे, त्यासाठी टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचा आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे मित्रांनो की विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक दृष्टिकोन, याला आपण पॉझिटिव्ह ॲटिट्यूड म्हणणार, वाढवण्यासाठी शिक्षकाने काय करायला पाहिजे? बघा, विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी शिक्षकाने काय करायला पाहिजे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे त्यांच्या चांगल्या प्रयत्नांना आणि यशाचे कौतुक करणे आणि त्यांना प्रोत्साहन देणे. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक दृष्टिकोन वाढवण्यासाठी शिक्षकांनी करायला पाहिजे. ओके, आपला हा सेशन सरावासाठी आहे आणि महत्त्वाचा आहे. इम्पॉर्टंट क्वेश्चन जे परीक्षेला विचारले जात आहेत तेच प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत मित्रांनो. बघा, त्याच्यानंतरचा प्रश्न आहे प्रेरणा, यालाच आपण मोटिवेशन म्हणणार. विद्यार्थ्याच्या अध्ययनासाठी कशी महत्त्वपूर्ण ठरते? बघा, मोटिवेशन विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी कशी महत्त्वपूर्ण ठरते असा प्रश्न आहे. मग बघा, या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थ्यांना शिकण्या शिकण्यासाठी आंतरिक इच्छा आंतरिक इच्छा आणि उत्साह निर्माण करते, ज्यामुळे ते अधिक प्रभावीपणे शिकतात. बघा, मोटिवेशनमुळे काय होतो, त्याची आंतरिक इच्छा वाढते आणि त्यांना त्यामध्ये त्यामुळे त्यांचा उत्साह वाढतो, आहे की नाही? मोटिवेशनमुळे उत्साह वाढतो, मग त्यांना अधिक प्रभावी शिक प्रभावीपणे शिकण्यास काय होते तर प्रेरित होते ते. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न होता.
त्याच्यानंतर सात नंबरचा प्रश्न बघा. प्रश्न असा आहे की बालकांचे भावनिक आरोग्य, आपण याला म्हणणार इमोशनल हेल्थ, ओके, जपण्यासाठी शिक्षकांनी कोणती भूमिका करायला पाहिजे? बघा, शिक्षकाची भूमिकेवर जास्त प्रश्न विचारले जात आहेत, त्यामुळेच आपण असेच प्रश्न घेतलेले आहेत. बघा, शिक्षकांचे सॉरी बालकांचे भावनिक आरोग्य, इमोशनल हेल्थ जपण्यासाठी शिक्षकांनी कोणती भूमिका करायला पाहिजे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे त्यांच्या भावना भावना समजून घ्यायला पाहिजे आणि त्यांना योग्यरित्या व्यक्त करण्यास मदत करायला पाहिजे, भावनिक आधार द्यायला पाहिजे. अशा प्रकारे शिक्षकांची भूमिका महत्त्वाची ठरते मित्रांनो. त्याच्यानंतर आठ नंबरचा प्रश्न प्रश्न असा आहे बघा, अध्ययन अक्षमता, लर्निंग डिसॅबिलिटी असलेल्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षकांनी काय करायला पाहिजे? बघा, अध्ययन अक्ष लक्ष लर्निंग डिसॅबिलिटी जी विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षकांनी काय करायला पाहिजे? तर त्यांच्या गरजेनुसार विशेष शिक्षण पद्धती, वैयक्तिक मदत आणि लवचिकता अध्ययन वातावरणात वातावरण पुरवायला पाहिजे. शिक्षकांनी जर अशा पद्धतीने लर्निंग डिसॅबिलिटीवाल्या विद्यार्थ्यांसाठी जर अशी जी आहे टेक्निक म्हणू शकतो आपण, आहे की नाही, पद्धत आहे, तर अशा पद्धतीमुळे त्यांचा काय होईल, तर वैयक्तिक त्यांना विकासामध्ये मदत होईल, सोबतच लवचिकता अध्ययन वातावरण त्यांना अशा पद्धतीने पुरवायला पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, नऊ नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे बघा, विद्यार्थ्यांमध्ये सर्जनशीलता, यालाच आपण क्रिएटिव्हिटी म्हणणार, सर्जनशीलता क्रिएटिव्हिटी वाढवण्यासाठी शिक्षकांनी कशा प्रका कशासाठी प्रोत्साहन द्यावे? बघा, क्रिएटिव्हिटी वाढवण्यासाठी शिक्षकांनी कशासाठी प्रोत्साहन द्यावे असा प्रश्न केलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे नवीन मौलिक कल्पना मांडण्यासाठी, समस्या समस्या सोडवण्यासाठी आणि स्वतःच्या विचारांना मुक्तपणे व्यक्त करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न काय दिलेला आहे? प्रश्न महत्त्वाचा आहे. सामाजिक भावनिक शिक्षण, याला सोशियल इमोशनल लर्निंग म्हणणार, शॉर्टमध्ये एस ई एल म्हणतो मित्रांनो. ठीक आहे, विद्यार्थ्यांसाठी का महत्त्वाचे आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थ्यांना स्वतःच्या आणि इतरांच्या भावना ओळखण्यास, व्यवस्थापित करण्यास, सहानुभूती विकसित करण्यास आणि सकारात्मक संबंध निर्माण करण्यास मदत होते. बघा, प्रश्नामध्ये किती महत्त्वाचे पॉईंट आहे. इतरांच्या भावना भावना ओळखण्यास, व्यवस्थापित करण्यास, सहानुभूती विकसित करण्यास आणि सकारात्मक संबंध निर्माण करण्यास मदत होते. कशामुळे? तर सोशियल इमोशनल लर्निंगमुळे. ओके, महत्त्वाचा प्रश्न होता. ठीक आहे, परीक्षेला विचारला जाऊ शकतो मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न काय दिलेला आहे बघा, महत्त्वाचे प्रश्न आहे. फास्ट आपण या ठिकाणी रिव्हिजन करून घेत आहोत मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. बुद्धिमत्ता म्हणजे काय? ठीक आहे, बुद्धिमत्ता म्हणजे मित्रांनो समस्या सोडवण्याची, नवीन गोष्ट शिकण्याची, तर्क करण्याची आणि बदललेल्या परिस्थितीत जुळवून घेण्याची व्यापक क्षमता म्हणजेच बुद्धिमत्ता होय. बघा किती महत्त्वाचा प्रश्न आहे. समस्या सोडवण्यासाठीची, त्याच्यानंतर नवीन गोष्ट शिकण्याची, तर्क करण्याची आणि बदललेल्या परिस्थितीशी जुळवून घेण्याची व्यापक क्षमता म्हणजेच बुद्धिमत्ता होय. महत्त्वाचा प्रश्न होता, लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न प्रश्न असा आहे, अध्यापनातील विविधतेचा, याला जर डायव्हर्सिटी इन टीचिंग म्हणणार, याचा अर्थ काय आहे? बघा, अध्यापन अध्यापनामध्ये विविधतेचा अर्थ काय आहे? तर मित्रांनो, यामुळे काय होते, विद्यार्थ्यांची जी वैयक्तिक गरजा आहे, त्याची जी शिकण्याची पद्धत आहे, सांस्कृतिक पार्श्वभूमी आणि आणि क्षमता विचारात घेऊन अध्यापन करणे या याच याचा अर्थ आहे. कशाचा आहे? तर अध्यापनातील विविधतेचा अर्थ आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात राहतील. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न बघा महत्त्वाचा आहे, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. चांगला शिक्षक कसा असावा? बघा, असेच प्रश्न येत आहे. चांगला शिक्षक कसा असायला पाहिजे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थ्यांशी प्रभावीपणे संवाद साधणारा, त्यांना प्रेरणा देणारा, त्यांच्या गरजा समजून घेणारा आणि त्यांना शिकवण्यासाठी अनुकूल वातावरण निर्माण करणारा अशा पद्धतीचा शिक्षक असायला पाहिजे. त्यामुळे विद्यार्थ्यांचा विकास फास्ट होतो मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, चौथा नंबरचा सॉरी चौदा नंबरचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, मूल्यमापन, मूल्यमापनला इंग्रजीमध्ये असेसमेंट म्हणणार, कशासाठी केले जाते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या प्रगतीचे मोजमाप करण्यासाठी, त्यांच्या अडचणी समजून घेण्यासाठी आणि अध्यापन पद्धतीत सुधारणा करण्यासाठी महत्त्वाचं आहे काय तर असेसमेंट, यालाच आपण मूल्यमापन म्हणणार. कशासाठी महत्त्वाचं आहे? विद्यार्थ्यांच्या शिकण्याच्या प्रगतीचे मोजमाप करण्यासाठी, जसे की आपण मार्कशीट म्हणतो आहे की नाही. चला पुढचा प्रश्न बघूया. पंधरा नंबरचा प्रश्न. प्रश्न काय दिलेला आहे बघा, वर्ग व्यवस्थापन यालाच क्लासरूम मॅनेजमेंट म्हणणार, महत्त्वाचे का आहे? बघा, हा प्रश्न विचारलेला आहे, क्लासरूम मॅनेजमेंटवरती प्रश्न आलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे अध्यापनासाठी योग्य, सुरक्षित, सकारात्मक वातावरण निर्माण करण्यासाठी, ज्यामुळे विद्यार्थी प्रभावीपणे शिकू शकतील, यासाठी महत्त्वाचं आहे वर्ग व्यवस्थापन, यालाच आपण क्लासरूम मॅनेजमेंट म्हणणार. ओके, महत्त्वाचे प्रश्न होते. ठीक आहे, पंधरा प्रश्न आपण मानसशास्त्रावरचे पाहिले. आता पंधरा प्रश्न आपल्याला मराठी व्याकरणावरचे पाहायचे आहे मित्रांनो. महत्त्वाचे प्रश्न असणार आहे. त्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण दररोज आपण आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीचे व्हिडिओज अपलोड करत आहोत मित्रांनो. ठीक आहे, सोबतच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन झाले नसेल तर टेलिग्राम ग्रुपचे लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. ठीक आहे, त्यामध्ये तुम्हाला डेली अपडेट मिळत जाईल.
प्रश्न बघा मित्रांनो, मराठी व्याकरणावरचा आहे. मी सकाळी लवकर उठतो या वाक्यातील काळ ओळखा. असेच प्रश्न येत आहेत मराठी व्याकरणावरचे. मी पेपर देऊन आलेलो आहे, त्याच बेसिसवरती या ठिकाणी मी तुम-, तुम्हाला प्रश्न सांगत आहेत आणि या ठिकाणी आपण त्या प्रश्नांचा सराव करत आहोत मित्रांनो. ठीक आहे, मी सकाळी लवकर उठतो या वाक्यातील काळ ओळखा. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? साधा वर्तमान काळ आहे की नाही? मी सकाळी लवकर उठतो हा कोणता काळ आहे? साधा वर्तमान काळ. ओके, लक्षात राहतील मित्रांनो. बघा वर्तमान काळ. आता बघा या ठिकाणी आपण थोडंसं बघू भूतकाळ. भूतकाळ म्हणजे जी गोष्ट घडणार आहे, आहे की नाही, घडणार आहे त्याला आपण काय म्हणणार? भूतकाळ म्हणणार, आहे की नाही. आता भविष्यकाळ, भूत सॉरी घडणार आहे नाही, जी गोष्ट घडलेली आहे. बघा या ठिकाणी थोडंसं करेक्शन करून घ्या. भूतकाळ म्हणजे जी गोष्ट पूर्वी घडू घडलेली आहे, ठीक आहे, याला आपण काय म्हणणार? पूर्वी घडलेली जी गोष्ट आहे, पूर्वी घडलेली जी काही गोष्ट आहे त्याला आपण काय म्हणणार? भूतकाळ म्हणणार, आहे की नाही. भविष्यकाळात म्हणजे जी नंतर घडणार आहे, म्हणजे काय म्हणणार आपण? जी गोष्ट घडणार आहे, आहे की नाही, घडणार आहे त्याला आपण काय म्हणणार? त्याला म्हणणार आपण भविष्यकाळ. म्हणजे असं की आता बघा हे दोन हजार पंचवीस चालू आहे, दोन हजार सव्वीस हे काय आहे? भविष्यकाळात गेलं आहे की नाही. म्हणजे भविष्यात जे काय आहे दोन हजार सव्वीस येणारच आहे. ओके, त्याच्यानंतर अपूर्ण वर्तमान काळ. अपूर्ण वर्तमान काळ म्हणजे जी क्रिया चालू आहे किंवा आपण त्याला म्हणणार जी क्रिया अपूर्णच राहिलेली आहे त्याला आपण वर अपूर्ण वर्तमान काळ म्हणणार. ठीक आहे, लक्षात राहतील. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न बघा, मुले क्रिकेट खेळतात या वाक्यातील कर्म ओळखा. ओळखायचं काय आहे? कर्म. मुले क्रिकेट खेळतात. आता कर्म म्हणजे जी क्रिया कोणावर घडलेली आहे. ओके, तर मित्रांनो बघा मुले क्रिकेट खेळतात, क्रिया कशावर घडते? क्रिकेटवरती. म्हणजे कर्म काय असणार? क्रिकेट. ठीक आहे, असेच प्रश्न आहे, बेसिक आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे दोन मुले या वाक्यातील दोन हे कोणते विशेषण आहे? काय विचारलं मित्रांनो? विशेषण. मग दोन हे कोणते विशेषण आहे? तर संख्या विशेषण आहे. दोन हे संख्या आहे म्हणून संख्या विशेषण म्हणायचं. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे आणि असेच प्रश्न येत आहेत, काही टेन्शन घ्यायचं नाही. बघा खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? आता शब्द दिले, शुद्ध शब्द पण विचारले जात आहेत. आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद. बघा याच्यामध्ये वेलांटी मात्रा रफार कुठे लागतो तेच महत्त्वाचं आहे. मग या प्रश्नाचं उत्तर काय आहे मित्रांनो? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क, आशीर्वाद. हा बघा अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर वीस नंबरचा प्रश्न. प्रश्न बघा, पाणी वाहत आहे या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. पाणी वाहत आहे.
बघा पर्याय ब अकर्मक क्रियापद आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे. एकवीस नंबरचा प्रश्न. प्रश्न बघा काय दिलेला आहे, तो निबंध लिहितो या वाक्याचे कर्मणी प्रयोगात रूपांतर करा. बस बघा असेच प्रश्न आहे, तो निबंध लिहितो या वाक्याचे कर्मणी प्रयोगात रूपांतर करायचं आहे. मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय अ, त्यांच्याकडून निबंध लिहिला जातो. ओके, कर्मणी प्रयोगात रूपांतर केल्यावर. त्याच्यानंतर बावीस नंबरचा प्रश्न संधीवरती येत आहे. महा अधिक उत्सव या शब्दाचा योग्य संधी कोणता? तर बघा महा अधिक उत्सव म्हणजेच काय आहे तर महोत्सव. ठीक आहे, पर्याय ब आपल्या प्रश्नाचं उत्तर. त्याच्यानंतर तेवीस नंबरचा प्रश्न काय आहे बघा. प्रश्न असा आहे की दाराजवळ या शब्दातील अव्ययाचा प्रकार ओळखा. दाराजवळ या शब्दातील अव्ययाचा प्रकार ओळखायचा होता. प्रश्नाचं उत्तर आहे शब्दयोगी अव्यय. ओके, मूळ शब्दाला जवळ हा प्रत्यय लागला म्हणून काय आहे तर शब्दयोगी अव्यय आहे. चला पुढचा प्रश्न फास्ट रिव्हिजन करून घ्यायचा आहे. प्रश्न चोवीस नंबरचा बघा, कडू कारले या शब्दातील विशेषणाचा प्रकार ओळखा. आता बघा कडू कारले, कडू कारले हा विशेषणाचा प्रकार ओळखायचा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब गुण विशेषण. गुण, त्याचे गुण कसे आहे तर कडू आहे, आहे की नाही? गुण कसे आहे कडू, म्हणून गुण विशेषण, गुण विशेषणाचा प्रकार होईल. प्रश्न पंचवीसावा बघा, हात ओला करणे या वाक्यप्रकाराचा अर्थ सांगा, योग्य अर्थ सांगायचा आहे. हात ओला करणे काय आहे प्रश्नाचं उत्तर पर्याय ब लाच घेणे, म्हणजेच आपण याला हात ओला करणे असे म्हणणार. सव्वीस नंबरचा प्रश्न. प्रश्न बघा, कोण आला आहे या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार ओळखा. बघा कोण आला आहे, आता हे कोण कोणत्या प्रकारचा सर्वनाम आहे तर मित्रांनो हा आहे प्रश्नार्थक सर्वनाम आहे की नाही. कोण म्हणजे प्रश्न केलाय, कोण कोण काय आहे तर आपण याला समोरच्याला काय करत आहे प्रश्न करत आहे, म्हणून प्रश्नार्थक सर्वनाम आहे. ओके, आता या ठिकाणी दर्शक, दर्शकला आपण काय म्हणणार तो ती ते, आहे की नाही, तो ती ते. संबंधीला आपण आम्ही, आहे की नाही. त्याच्यानंतर सत्तावीस नंबरचा प्रश्न बघा. प्रश्न काय दिलेला आहे, विद्या अधिक अर्थी या शब्दाचा योग्य संधी विग्रह करा. विद्या अधिक अर्थी, ठीक आहे, योग्य संधी विद्यार्थी होता या ठिकाणी, त्याचा संधी विग्रह करायचा होता मित्रांनो. या ठिकाणी थोडंसं करेक्शन आहे, या इथे होतं विद्यार्थी, ठीक आहे, विद्यार्थीचा संधी विग्रह करायचा होता. मग संधी विग्रह काय होईल, विद्या अधिक अर्थी. ठीक आहे, सत्तावीस नंबरचा पर्याय अ बरोबर असणार आहे. त्याच्यानंतर अठ्ठावीस नंबरचा प्रश्न बघा, समानार्थी विरुद्धार्थीवरती पण प्रश्न येत आहे. अंधार, अंधार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. मित्रांनो तुम्ही म्हणाल एवढे सोपे प्रश्न आहे का, तर एवढे सोपे प्रश्न विचारले जात आहेत. ठीक आहे, काही काळजी करायचं नाही, एवढे सोपे प्रश्न विचारले जात आहेत. तुम्ही म्हणाल की सर एवढे सोपे प्रश्न का घेत आहे, तर सोपेच प्रश्न येत आहे तर सोपेच घेणार आहे की नाही, अवघड कशाला घ्यायचं आहे. तर बघा अंधार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय असणार आहे, तर पर्याय ब प्रकाश, अंधारचा विरुद्धार्थी शब्द प्रकाश असणार आहे.
त्याच्यानंतर एकोणतीस नंबरचा प्रश्न, प्रश्न काय आहे बघा, तो शाळेत गेला आणि अभ्यास करू लागला या वाक्यातील उभयान्वयी अवयव ओळखायचा होता. बघा, तो शाळेत गेला आणि अभ्यास करू लागला याच्यामध्ये उभयान्वयी अवयव काय आहे तर आणि आहे, दोन वाक्यांना जोडणारा शब्द म्हणजे उभयान्वयी अवयव. बघा पर्याय ब आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आजच्या सेशनचा शेवटचा प्रश्न, प्रश्न काय आहे बघा, या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे लहान या शब्दाचे भाववाचक नाम काय होईल, भाववाचक नाम विचारले. आता बघा हे मूळ शब्द आहे, त्याला प्रत्यय लावायचा आहे आणि भाववाचक बनवायचा आहे. आता बघा लहान, लहानपणा काय म्हणणार, अ पर्याय अ लहानपण आहे की नाही, भाववाचक काय झालं नाम लहानपण. अशाच पद्धतीचे प्रश्न परीक्षेला येत आहेत. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे, आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करायचं आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.